मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये पण खूप समस्या आहेत का? तर अनेक समस्या असतील तर श्री स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील लाभदायक. चला तर पाहूया काय आहेत उपाय. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिटकून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकरच निरासन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ यांच्या नावाचा जप केल्याने अनेक संकट दूर होतात. दररोज घरात श्रीसूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबनीमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देतात. अशा वेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ.